आज अ, आम्ही सर्व वारकरी संप्रदाय हिंगोली जिल्हा या नात्यानं या ठिकाणी एक अ, कान्हेर गावचा माजी सरपंच हरेश रामदास जोशी, आता सरपंच म्हणल्यावर हा जनतेला न्याय देणारा माणूस आहे, पण तो जर हिंदू धर्मावर अन्याय करत असेल तर हिंदू धर्माने काय करायचं हा एक मोठा प्रश्न आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या नराधमानं अ, आमच्या वारकरी संप्रदायाची अस्मिता धुळीला मिळवलेली आहे. म्हणजे आमच्या वारकरी संप्रदायामध्ये लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने या उक्तीप्रमाणे आमची जी श्रुती आहे म्हणजे विना, तो विना गळ्यामध्ये घेऊन दारूची बॉटल समोर धरून अ, त्याने एक मोठा पराक्रम करण्याचा प्रयत्न केला आहे. आमची एक अशी नम्र विनंती आहे की या अशा दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तीला कुठंतरी शासनानं कठोर शिकण्या शिक्षा करणं गरजेचे आहे. आणि त्याकरता आम्ही सर्व हिंगोली जिल्ह्यातील वारकरी अ, संप्रदायातील सर्वच मग व्यक्ती या ठिकाणी कलेक्टरला निवेदन देण्याकरता आलेले आहोत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, अशा नराधमासाठी एक सूचना आहे. आज आम्ही फक्त शंभर आलोत, पण याला जर कठोर शिक्षा झाली नाही तर भविष्यात आम्ही हजारानं या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही, याची शासनानं दखल घ्यावी अशी कळकळीची आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने विनंती आहे.